नमस्कार सी मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहुयात आजच्या ठळक घडामोडी प्रभा क्रमांक चार ड मधील अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिस्पर्धी दोनही उमेदवारांचं धाबेदन आणलं मिरज शहरातील प्रभा क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार महेश कुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीला नागरिक व कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या, राली या, या राली राली प्रचार दरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत आगामी निवडणुकीत लिफाफा या चिन्हावर बटन दाबून मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं या रॅलीची सुरुवात टाकळी रोड येथील गणेश मंदिरात नारळ वाढवून करण्यात आली त्यानंतर सावंत प्लॉट तसेच परिसरातील विविध भागातून रॅली काढत प्रचार करण्यात आला यावेळी लिफाफा या चिन्हाचे झेंडे हातात घेऊन नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं प्रस्थापित नगरसेवकांच्या विरोधात एक खंबीर व सक्षम नेतृत्व मिळाल्याने नागरिकांमध्ये नव चैतन्य दिसून आलं रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग असून हलगी ढोल ताशे फटाक्यांच्या आतिषबाजी यामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं आज प्रभाग चारच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमचा जो सावंत प्लॉट टाकी रोडच्या गणेशाच्या चरणी आपला माता टेकून आज आम्ही प्रचाराची या रस्त्याला सुरुवात केलेली आहे आणि आज इकडच्या नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे प्रत्येकाला बदल अपेक्षित आहे या प्रस्तापितांशी दोन हात करणारा प्रस्तापितांच्या विरोधात लढणारा एक चांगला उमेदवार या सर्व जनतेला अपेक्षित होता आणि तो माझ्या रूपानं प्रभाग चार ड मध्ये या सर्वांना मिळाल्यामुळं इथली जनता पूर्ण पूर्ण आनंदित आहे या प्रभाग चारच्या मतदारांना विनंती करतो की प्रभाग चार ड मध्ये मी उभा आहे माझं चिन्ह लिपप आहे तसेच प्रभाग चारच्या नागरिकांनी दुसऱ्यांना मतं टाकताना सुद्धा विचार करून मतं टाका आज प्रस्थापितांनी आपल्याला गृहीत धरायचं ठरवलं आहे त्यामुळं आपण आपली जी काही भूमिका आहे ती समोर जरी येत नसला तरी तुम्ही मताच्या रूपाने दाखवून निश्चितपणाने या प्रभाग चार मध्ये इतिहास घडवावा अशी मी सर्व या मतदार बंधू भगिनींना हाताप हात जोडून विनंती कर